ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवे दानवाड येथील कुमार विद्यामंदिर शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. कुमार विद्यामंदिर नवे दानवाड या शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले.
प्रारंभी मुख्याध्यापक कोळी सर यांनी स्वागत केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी आंबुपे दूध संस्थेचे चेअरमन सचिन आंबुपे यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत पदाधिकारी व आम्ही नेहमी शाळेच्या पाठीशी ठामपणे उभे राहू अशी ग्वाही देत स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असल्याचे सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनी कोळीगीत, भीमगीत, लावणी, समूहगीत, विविध वेशभूषा, वैयक्तिक व सामूहिक नृत्य आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. यावेळी नवे दानवाडचे उपसरपंच प्रशांत कांबळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कांबळे, माजी सरपंच हसन लाडखान, सचिन आंबुपे, बाबासाहेब पाटील, प्रकाश भापकर, केंद्र प्रमुख सुभाष कुरुंदवाडे, ग्रामपंचायत सदस्य रोहिदास निर्मळे, शिवानंद माळी, श्रावण कांबळे, ग्रामपंचायत महिला सदस्या सरिता जाधव, पूनम साळुंके, दीपाली कांबळे, सारिका परीट, माजी सभापती दीपाली परीट, पोलीस पाटील स्वाती कुन्नुरे, शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.